उद्धव ठाकरे यांची स्तुती करणारे त्यांची खरंच स्तुती करत आहेत की त्यांचा कचरा करत आहेत हे उद्धव ठाकरे यांच्या पण लक्षात येत नाही सहसा. आता हेच बघा ना, एका भाषणामध्ये अरविंद सावंत बोलता बोलता बोलून गेले की 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये असं मतदान करा की पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना आपल्याला मुख्यमंत्री बनवता आलं पाहिजे. आणि त्यांचं हे भाषण झाल्यानंतर उद्धव ठाकरे भाषणाला उभे राहिले. त्यांनी आपल्या मनातलं गुपित जाहीरपणे बोलून दाखवलं. भाषणाची सुरुवातच त्यांनी अशी केली की अरविंद सावंत यांनी आत्ता असं म्हटलंय की उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करायचं. अरे मी पंतप्रधान पदाचं स्वप्न बघू की नको? म्हणजे मित्रांनो, आम्ही अगोदर जो व्हिडिओ केला होता आणि त्यामध्ये आम्ही जे बोललो होतो की उद्धव ठाकरे यांना पंतप्रधान पदाचे डोहाळे लागलेले आहेत, ते उद्धव ठाकरे यांनीच खरं सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे आमच्या विश्वासार्हतेवर कोणीही प्रश्नचिन्ह उगारण्याचं काहीही कारण नाहीये. आता उद्धव ठाकरे पंतप्रधान बनणार का हा प्रश्नच निरर्थक आहे. ग्रामपंचायतीला निवडून येण्याची देखील यांची शक्यता कमी असताना हे पंतप्रधान बनण्याचं स्वप्न बघतायत. पुढे एका दुसऱ्या भाषणामध्ये उद्धव ठाकरे असं बोलून गेले की हो, मला माझ्या मुलाला म्हणजे आदित्य ठाकरेला राज्याचा मुख्यमंत्री बनवायचंय. अरे पण मी तो कसा बनवणार? तुमच्या जीवावर बनवणार? तुम्ही जर मतदान केलं तरच मी बनवणार ना, नाहीतर नाही बनवू शकणार ना. म्हणजे दुसरी मनातली सुप्त इच्छा यांनी बोलून दाखवली की यांना यांच्या चिरंजीवांना महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री बनवायचं आहेच. म्हणजे यांची ही जी काही धडपड सध्या सुरू आहे की मी तुमच्यासाठी लढतोय, मी तुमच्यासाठी करतोय, खरं तर हे लोकांसाठी अजिबातच नाहीये. माझे कुटुंब माझी जबाबदारी आहे. म्हणजेच काय, उद्धवजी आपल्या चिरंजीवांचं राजकीय भवितव्य सेट करण्याच्या चक्करमध्ये आहेत. ठाकरे गटाचं सध्या स्वप्नरंजन सुरू आहे. मध्येच एकदा आपल्या भाषणामध्ये ते बोलूनही गेले होते, शिवसेनेची महिला मुख्यमंत्री बनवायची आहे. खरं तर त्यांना हा अंदाज घ्यायचा होता की रश्मी ठाकरे यांना जर आपण मुख्यमंत्री बनवलं तर लोकांचा काय प्रतिसाद असू शकतो. अलीकडेच नाशिकच्या दौऱ्यामध्ये आपले दुसरे चिरंजीव तेजस ठाकरे यांना लॉन्च करण्याचा देखील त्यांनी प्रयत्न करून बघितला. खरं तर ती तेजस ठाकरे यांच्यासाठीची लिटमस टेस्ट होती, ज्यामध्ये ठाकरे गट सपाटून तोंडावर आपटला. त्याचं कारण असं आहे, तेजस ठाकरे यांचं लॉन्चिंगच होऊ शकलं नाही आणि त्या चाचपडणीमध्ये ठाकरे गटाच्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे, जी लोक आदित्यलाच भाव देत नाहीयेत, किंमत देत नाहीयेत, तिथे तेजस ठाकरे तरी काय दिवे लावणार आहे. एकीकडं लोकांना शिव्या द्यायच्या, मात्र दुसरीकडं आपली घराणेशाही कशी वाढेल याचा पुरेपूर प्रयत्न करायचा, ही उद्धव नीती आहे. या सगळ्यात मात्र संजय राऊतांचा कोंबडा करून टाकला ह्या लोकांनी. sharad pawar आंना sanjay raut यांना 2019लाच मुख्यमंत्री बनवायचं होतं, ज्यामध्ये रश्मी ठाकरे यांनी खोडा घातला.
रश्मी ठाकरे तर सरळ बोलल्या ना की तो आपल्या दैनिकाचा नोकर आहे, नोकराला नोकरच राहू द्या, त्याच्याऐवजी तुम्ही मुख्यमंत्री बना. आधीच SHIVSENA संपवण्याची शपथ घेतलेल्या संजय राऊतांना हे किती जिव्हारी लागलं असेल. कदाचित यामुळेच तर ते झपाट्यानं उद्धव ठाकरे गटाला संपवण्याचं कार्य तर करत नाहीयेत ना. अंबानींच्या सोहळ्यात जेवण करून आल्यानंतर ठाकरे कुटुंबाला ही असली स्वप्न पडायला लागली आहेत की उद्धव ठाकरे पंतप्रधान, aaditya thackeray मुख्यमंत्री. गुजरातमध्ये दारूबंदी आहे, नशाबंदी आहे, मग यांच्या डोक्यावर असा परिणाम का झाला असावा बरं? असो, सध्या यांना यांचं स्वप्नरंजन करू द्या. लोकसभा निवडणुकांनंतर पुन्हा 5 वर्ष उद्धव ठाकरे यांना भावी पंतप्रधानच राहायचंय. उद्धव ठाकरे स्वतःच स्वतःचं हसं करून घेत आहेत. sharad pawar यांना अजन्म भावी पंतप्रधान ही पदवी मिळालेली आहे. कदाचित उद्धव ठाकरे यांनी पवार साहेबांशी स्पर्धा सुरू केली आहे आणि आता पवारांकडे असलेली अजन्म भावी पंतप्रधान ही पदवी सुद्धा त्यांना स्वतःला हस्तगत करायची असेल. करून घ्या, आम्ही आनंदाने तुम्हाला अजन्म भावी म्हणण्यामध्ये धन्यता मानू. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत अवश्य शेअर करा. अजून जर तुम्ही आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.